नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण अ, रानामाळावर आलेलो आहोत आणि संध्याकाळचा टायमिंग आहे. सर्वांना शुभ संध्याकाळ. आता एवढं वातावरण चांगलं आहे ना, माणसाने मोकळ्या हवेमध्ये अवश्य फिरावं. पक्षी इकडे तिकडे करतायत आणि समोरच्या साईडला तुम्हाला केळी दिसते आणि ह्या साईडला सुद्धा केळीची बाग आहे. आता आपण काय करूया, जरा फिरूया. मित्रांनो, खरंच तब्येत जर चांगली ठेवायची असेल तर मोकळ्या हवेत रानामाळावरती फिरणं खूप खूप गरजेचं आहे. समोरच्या साईडला द्राक्षे आहेत. चार वाजायच्या पाच वाजायच्या टायमिंगला ऊन जास्त होतं. आणि समोरच्या साईडला छोटंसं तळं आहे. त्या तळ्यामध्ये पाणी सुद्धा दिसतंय तुम्हाला. पाणी आटत आलेलं आहे कारण ऊन वाढलेलं आहे. मार्च महिना आहे, उन्हाळा चालू झालेला आहे. प्रत्येक व्यक्तीनं काळजी घ्यावी स्वतःची. सुंदर अशी द्राक्षाची बाग आणि समोरच्या साईडला सुंदर असा सूर्यास्त होताना, दिवस मावळताना. जलयुक्त शिवार अभियान त्याचा बोर्ड ह्यांनी लावलेला आहे आणि त्याच्यावरती सगळं कामावरील खर्च, काम पूर्ण वगैरे सगळं टाकलेलं आहे. मंजूर रक्कम वगैरे त्याच्यावरती टाकलेलं आहे. आणि त्याचसोबत इकडे जरा जाऊया आपण. असं जर तुम्ही भरपूर फिरलाव ना, दोन तीन किलोमीटर काय असेल ती, आणि सकाळी एक फिरलाव ना, तब्येत चांगली राहील बघा खरंच. जरा आणखीन जवळ न बघा.
मित्रांनो, ही बाबळीचं झाड आहे आणि त्या बाबळीच्या झाडावरती पक्ष्यांनी घरटं किती छान केलंय बघा की. गवताच्या वाळलेल्या काड्या आणल्या त्या आणि त्यांनी त्यांची ती बसायची जागा वगैरे व्यवस्थित केलेली आहे. ते कशी केले ह्याचा एकदा नीट जरा बारकाईनं आपण अभ्यास करूया ना जरा. कोणत्या ठिकाणावर केलंय ते बघा आधी. हे बघा, आणि असं एकदम सा- शेंड्या शेंड्याच्या ठिकाणी केलेलं आहे. जिथं शेंड संपत्यात ना तिथं केलेलं आहे. म्हणजे तिथं सापसुद्धा येऊ नये, तिथं अटॅक करू नये अशा हिशोबात त्यांनी केलेलं आहे. म्हणजे पक्ष्यांना पण किती डोकं असतंय बघा की. आणि संध्याकाळ आणि शुभ संध्याकाळ, त्याच सोबत सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे पक्षी जे आहेत ते किलबिल करतायत समोरच्या साईडला बाबळीच्या झाडावरती. इकडच्या साईडला आंबे आहेत. आणि समोरच्या साईडला नारळ आहे. मित्रांनो, हे समोरच्या साईडला जांभूळ असं झाड आहे ते किती मोठं झालंय बघा की. हे असणं फार गरजेचं आहे बरं का. जांभूळ आवश्यक हवं माणसाने. आणि त्याचा सीझन आता थोड्या दिवसात चालूच होतो एक महिन्याभरामध्ये. आणि त्याचसोबत ते करवंद असते त्याचा त्याचा पण सीझन चालू होतोय. मित्रांनो, आपण आता केळीच्या बागेत आहोत आणि आपला जो व्हिडिओ आहे तो इथेच संपवूया. दिवस पण मावळायला लागलेला आहे. त्याचसोबत तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी you.